मित्र हो, राज्यातील महायुतीमध्ये सारं काही आलबेल नाही आहे याची कल्पना तेव्हाच आली ज्या दिवशी कॅबिनेटमध्ये काहीसा गदारोळ झाला आणि त्यानंतर बुधवारी दुपारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे थेट दिल्लीला रवाना झाले. दिल्लीला रवाना होण्यामागे त्यांची अमित शहांची भेट होतीच. अमित शहांकडे भेटी अंती त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि त्या गोष्टी सांगितल्यानंतर आता प्रश्न असा आहे की त्यांनी केलेली जी तक्रार आहे तीच मुळी थेट महाराष्ट्राच्या भाजपच्या प्रदेशाध्यक्षांविरोधात आहे. महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत Ravindra Chavan, जे एकनाथ शिंदेचे अत्यंत निकटवर्ती आहेत आणि त्यांचा पंगा जो आहे तोच मुळात संपूर्ण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा हळवा कोपरा असलेल्या श्रीकांत शिंदे यांच्याशी. श्रीकांत शिंदे यांच्या निवडणुकीमध्ये Ravindra Chavan हे अलिप्त राहिले अशी शिंदेच्या शिवसेनेची तक्रार आहे. पण आता शिंदेंनी थेट अमित शहांकडे Ravindra Chavan यांची तक्रार केल्यानंतर प्रश्न उरतो तो म्हणजे Ravindra Chavan आणि एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची दिलजमाई होणार का? ही दिलजमाई का होऊ शकत नाही याची कारणं आणि त्याचप्रमाणे हे पहिल्यांदा रवींद्र चव्हाणांनी केलंय का? तर बड्या नेत्यांच्या मुलांना डिस्टर्ब करत आपला पक्ष वाढवण्याचं काम Ravindra Chavan करत असल्याचं आपल्याला दिसतं. Ravindra Chavan हे फार मोठे मास लीडर नाही आहेत हे जरी खरं असलं तरी रवींद्र चव्हाणांमध्ये देवेंद्र फडणवीसांचा जीव का अडकलाय आणि चव्हाण आणि शिंदे यांची दिलजमाई होणार का, हे प्रश्न आता सध्या राज्याच्या राजकारणामध्ये काहीसे चर्चेला आलेले आहेत, विशेषतः भाजप आणि शिवसेनेच्या महायुतीमध्ये. काय आहे रवींद्र चव्हाणांच्या या सगळ्या देवेंद्र प्रेमाचा मामला, मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आता जी मतं किंवा जी माहिती येईल ही कोणत्याही व्यक्तीचं अवडंबर माजवण्यासाठी किंवा कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करण्यासाठी नाही आहे, तर जी गोष्ट प्रत्यक्षात ग्राउंडवर काय आहेत हे समजून घेऊन हे अनेक नेत्यांशी कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आत्ता सध्या जो राजकीय पंगा सुरू आहे तो शिवसेना भाजपमधला जरी असला तरी हा पंगा खरं तर दोन माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांचा आणि त्यांच्याशी संबंधित राजकारणाचा आहे. हे दोन माजी मुख्यमंत्री कोण आहेत? तर हे दोन माजी मुख्यमंत्री आहेत नारायण राणे आणि एकनाथ शिंदे. दोन्हीही शिवसेनेच्या मुशीतले, शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक. दोघंही अगदी हट्टाला पेटून मुख्यमंत्री झाले. दोघांनी आपापल्या परीने राज्याच्या प्रशासनावर आपली छाप सोडली. एकाने आठ महिन्यात आणि दुसऱ्याने अडीच वर्षात. दोघंही लोकांना किंवा जनसामान्यांना आपले वाटतील असे हे मुख्यमंत्री होते. एक सिंधुदुर्गसारख्या छोट्या जिल्ह्यातून आलेला नारायण राणेंचा जो काय वकूब होता तो त्यांनी दाखवत राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळवलं. तर दुसरे सातारासारख्या बलदंड अशा पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या दुष्काळी गावातले, पण कधी काळी रिक्षा चालक म्हणून असलेल्या या नेत्याने राज्यातलं आणि देशातलं सगळ्यात मोठं महासत्तांतर घडवलं. पण हे दोन्ही ज्या वेळेला शिंदे काय आणि राणे काय मुख्यमंत्री पदावरून उतरल्यानंतर प्रचंड अस्वस्थ आणि अशांत किंवा ज्याला आपण अनिझी म्हणू, सहज न वाटणारे अशा पद्धतीचे ग्रहस्थ झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे मुख्यमंत्रीपद गेल्या किंवा मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी राणेंनी केलेला अट्टाहास आणि शिंदेंनी केलेला अट्टाहास हा जरी वेगळा असला तरी या दोघांमधलं एक साम्य आपल्याला जे दिसतंय, जे रवींद्र चव्हाणांपर्यंत आपल्याला घेऊन जाते, ते कोणतं आहे? तर रवींद्र चव्हाण हे स्वतः सिंधुदुर्गचे आहेत. नारायण राणे यांचा तो बालेकिल्ला होता. राणेंची दोन्ही मुलं म्हणजे नितेश राणे आणि निलेश राणे यांच्याशी किंवा स्वतः राणेंशीही रवींद्र चव्हाणांचं फारसं जुळलं नाही. सिंधुदुर्गमध्ये ही अवस्था आणि सिंधुदुर्गमध्ये ही स्थिती होती. काहींना असं वाटलं की राणेंचा स्वभाव तसा आहे म्हणून रवींद्र चव्हाणांना राणे विरोध करत असतील, पण एरवी संयमी आणि शांत असलेल्या एकनाथ शिंदेंच्या बाबतीतही रवींद्र चव्हाणांचा तोच अनुभव अनेकांना आला. आता इथे झालंय काय ते आपण समजून घ्यायला हवं. रवींद्र चव्हाण हे मूळचे भांडूपचे होते. ते डोंबिवलीत गेले तीस पस्तीस वर्षापूर्वी आणि ते तिथे स्थायिक झाले. तळ कोकणातली असलेली त्यांची जी काही नाळ आहे ती आजही भांडूपमधला कोक कोकणी माणूस असू द्या, सिंधुदुर्गातला असू द्या किंवा कल्याण डोंबिवलीमधला, आणि त्यातही भाजपशी ज्या पद्धतीची जवळीक ही रवींद्र चव्हाणांनी साधली ती पाहिल्यानंतर डोंबिवलीमधला जो आगरी कोळी किंवा जो भूमिपुत्र होता त्यांना रवींद्र चव्हाणांची अडचण होणं स्वाभाविक होतं. पण रवींद्र चव्हाणांच्या मागे भाजपची एक खंबीर अशी वोट बँक होती, जी विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची होती. आता श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत काय झालंय ते आपण समजून घ्यायला हवं. श्रीकांत शिंदे दोन हजार चौदाला कल्याण डोंबिवलीच्या संपूर्ण राजकारणात त्यांचा शिरकाव झाला. ते कल्याण लोकसभेमधून आपलं डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण होताच खासदार झाले. आता ते तिसऱ्यांदा खासदार आहेत. आता या दोघांचा जर आपण विचार केला तर रविंद्र चव्हाण हे आहेत वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर ही त्यांची जन्मतारीख आहे आणि श्रीकांत शिंदे आहेत चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी. या दोघांमध्ये जर आपण पाहिलं तर सतरा वर्षांचं वयाचं अंतर आहे. पण या दोघांनी आपापल्या गुणांनी आणि कौशल्याने जे काही हाती मिळवलेलं आहे ते कोणालाही अचंबित करणार आहे. म्हणजे श्रीकांत शिंदेंना मिळालंय कारण ते एकनाथ शिंदेंचे सुपुत्र आहेत. एकनाथ शिंदेंच्या भले ते सुपुत्र असले तरी त्यांनी नंतर जे काही तिथे जाऊन केलेलं काम, तिथला एकूणच जो काही राजकीय त्यांचा वावर आहे तो त्यांनी अत्यंत गांभीर्यपूर्ण ठेवला. आता मागच्या वेळेला लोकसभेच्या वेळेला झालं असं, हे शिंदेंच्या शिवसेनेतल्या काही मंडळींची तक्रार आहे की जे रविंद्र चव्हाणांचे कार्यकर्ते होते ते मागच्या वेळेला पालघरमध्ये जाऊन काम करत होते, त्यांनी फारसं श्रीकांत शिंदे यांचं काम केलं नाही अशी शिंदेंच्या लोकांची तक्रार आहे आणि त्यामुळे श्रीकांत शिंदे हे काहीसे दुखावलेले होते. पण श्रीकांत शिंदे यांची स्वतःची यंत्रणा, त्यांच्या वडिलांचा तिथला असलेला जो काही वावर आहे तो, त्याचप्रमाणे तिथली उठबस, नेत्यांशी असलेले संबंध याच्यामुळे घसघशीत मतांनी श्रीकांत शिंदे निवडून आले, तिसऱ्यांदा खासदार झाले. आता रविंद्र चव्हाणांचा जर आपण विचार केला तर रविंद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे का आहेत हे आपण समजून घ्यायला हवं. जे मोठे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय प्रगतीमध्ये अडथळा ठरू शकतील, अडसर ठरू शकतील किंवा देवेंद्र फडणवीसांनी जर एखादी गोष्ट सांगितली तर ती एसबॉस म्हणत फत्ते करणं हे रविंद्र चव्हाणांचं कौशल्य. आता भाजप सारखा पक्ष ज्यावेळेला प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी रविंद्र चव्हाण यांच्याकडे देतोय त्यावेळेला त्यामागची ऊर्जा, त्यामागचा पाठिंबा आणि त्यामागचे आशीर्वाद हे पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांचे आहेत. अन्यथा भाजपमध्ये अनेक अशी मंडळी होती की ज्यांच्याकडे ही गोष्ट सोपवता आली असती प्रदेशाध्यक्षपदाची, पण तसं काही देवेंद्र फडणवीसांनी केलेलं नाही. त्यांनी रविंद्र चव्हाणांना महत्त्व दिलं, रविंद्र चव्हाणांना एक मानाचं पद दिलं. झालं असं की रविंद्र चव्हाण यांनी हे जे पद घेतलं हेच मुळी चंद्रशेखर बावनकुळेंकडून. चंद्रशेखर बावनकुळेंचं एक वैशिष्ट्य, ते स्वतः ओबीसी नेते होते. मागच्या वेळेला त्यांच्यावर अन्याय झाला, त्यानंतर अकरा उमेदवार पडले विदर्भातले, हे आपल्याला सगळं माहिती आहे. सत्तेने हुलकावणी दिली हेही आपल्याला माहिती आहे. चंद्रशेखर बावनकुळेंचं एक वैशिष्ट्य असं आहे की चंद्रशेखर बावनकुळे हे प्रचंड परिपक्व असे नेते आहेत. देवेंद्र फडणवीसांशी सुरुवातीला त्यांचं फारसं काही सख्य जुळत नव्हतं. देवेंद्र फडणवीसांना बावनकुळेंबद्दल काही रिझर्वेशन्स होते, पण त्यानंतर फडणवीस आणि बावनकुळे अशा पद्धतीत एकत्र आले की बावनकुळेंना हे कळून चुकलंय की आपण देवेंद्र फडणवीसांना फार वेळ व्यथित करू शकत नाही, डिस्टर्ब करू शकत नाही किंवा विचलित करू शकत नाही. त्यामुळे साहजिकच त्यांना जुळवून घेण्यासारखं दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे महसूल मंत्री या पदासारखं महत्त्वाचं पद हे बावनकुळेंना मिळालं. आता त्या बावनकुळेंकडून रवींद्र चव्हाणांकडे जबाबदारी आली होती, पण रविंद्र चव्हाण हे श्रीकांत शिंदे यांच्या कामाच्या धडाक्यामुळे आणि तिथल्या एकमेकाचे नगरसेवक किंवा उमेदवार पळवण्याच्या प्रक्रियेमध्ये काहीसे कल्याण डोंबिवलीमध्ये अडकून पडले. आता अशाच पद्धतीत रवींद्र चव्हाणांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, त्यांना काम दिलं, त्यांना एखादी एखादं मिशन दिलं की ते त्यामध्ये स्वतःला झोकून देतात. याआधी त्यांनी, आता या कल्याण डोंबिवलीचा विषय तर आहेच, पण याच्या आधी त्यांनी सिंधुदुर्गवर तसंच लक्ष केंद्रित केलं होतं, पालघरमध्ये तसंच लक्ष दिलं होतं. आणि इतकंच काय, पण जेव्हा शिंदेंनी महासत्तांतर घडवलं त्यावेळेला सुद्धा रविंद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीसांचे हनुमान म्हणून शिंदेंबरोबर संपूर्ण सगळा प्रवास करत होते. आपल्यापैकी अनेक प्रेक्षकांना माहिती नसेल म्हणून सांगतो, ज्या वेळेला सुरत, गुवाहाटी, गोवा असं करत ज्या वेळेला शिंदे गोव्यात पोचले आणि मुख्यमंत्री पदासाठी शपथ घ्यायला आले त्यावेळेला एकनाथ शिंदे हे सुरक्षितरित्या मुंबईत पोहोचण्याची जी काही व्यवस्था होती आणि जे काही संपूर्ण सगळं आयोजन होतं याचा मॉनिटर होते रविंद्र चव्हाण. गोव्यातून रवींद्र चव्हाणांबरोबर श्रीकांत एकनाथ शिंदे हे मुंबईत राजभवनवर पोचले होते. आता तेच रविंद्र चव्हाण शिंदेंना नकोसे का झालेत याचं कारण असं आहे की त्यांनी श्रीकांत शिंदेंना विचलित करण्यासाठीचे काही फंडे अवलंबलेत. आता ते काय करतात, तर रवींद्र चव्हाणांची पद्धत किंवा एकूणच त्यांच्या कामाची शैली अशी आहे की रविंद्र चव्हाण यांचा हात कधीच आखडता नसतो. हा सगळ्यात पहिला मुद्दा. त्यामुळे त्यांनी बाजी कुठे मारली तर सिंधुदुर्गमध्ये. सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे सढळ हस्ते खर्च करून राजकारण करतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तोच कित्ता त्यांचा मोठा मुलगा निलेशने गिरवायला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे निलेश आणि नारायण राणे या दोघांना पॉलिटिकली चेकमेट देण्याचा प्रयत्न हा रवींद्र चव्हाणांनी केला. त्यावेळेला त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं होतं. आता पी डब्ल्यू डी खातं ज्याच्याकडे आहे तो मंत्री कशा पद्धतीत राजकारण करतो आणि प्रगती करतो हे मी आपल्या काही सुज्ञ प्रेक्षकांना सांगण्याची गरज नाही. त्यातही रविंद्र चव्हाण यांची जी कार्यशैली आहे ती काहीशी राकट कोकणी माणसासारखी, त्यामुळे शब्दांवर विश्वास किंवा शब्द दिला म्हणजे काम झालं अशा पद्धतीच्या गोष्टी करण्याकडे रवींद्र चव्हाणांचा कल असतो. रवींद्र चव्हाणांनी कोकणामध्ये जे लोक राणेंना त्रासदायक आहेत अशा लोकांना प्रेम, ऊर्जा, माया, ममता सगळं द्यायला सुरुवात केली. आणि साहजिकच जेव्हा राणेंच्या विरोधात असताना सुद्धा आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळत आहेत ही भावना बघत किंवा ही गोष्ट बघत अनेक लोक रवींद्र चव्हाणांच्या अवतीभोवती एकत्र आले.
रवींद्र चव्हाणांचं एक वैशिष्ट्य आहे, ते स्वतः जीन्सची पॅन्ट आणि चौकटींचा एक कॅज्युअल शर्ट हा त्यांचा पेहराव असतो. ते कधी नेत्यासारखे राहत नाहीत. पायजमा, कुर्ता, मोठमोठ्या गाड्या असं काही त्यांना नको असतं. पण त्यांचं कल्याण डोंबिवलीमधलं निवासस्थान आलिशान आहे, जे काही असायला हवं एखाद्या नेत्याचं त्याप्रमाणे. पण तेच रविंद्र चव्हाण ज्यावेळेला या सगळ्या झुलीमधून बाहेर येतात त्यावेळेला सामान्य कार्यकर्त्याबरोबर ते सामान्य होऊन जातं आणि साहजिकच नेते त्यांच्यापर्यंत पोचतात. पण जी गोष्ट चंद्रशेखर बावनकुळेंकडे होती, संघटन एक योजनाबद्ध पद्धतीने बांधण्याची, त्याला अजून तरी रवींद्र चव्हाणांनी सुरुवात केलेली नाहीये. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे की आता सध्या त्यांना निवडून येणारे उमेदवार शोधायचे. इथे आता काही आपल्या सुज्ञ प्रेक्षकांना प्रश्न पडू शकतो, जर भाजप हा जगातला, देशातला, महाराष्ट्रातला पहिल्या क्रमांकाचा पक्ष असेल तर मग भाजपला असे वेगवेगळ्या पक्षातून लोक आपल्याकडे का आणावे लागतात? त्यांच्याकडे जी काही सदस्य नोंदणी झालेली आहे देशभरातून, त्यामध्ये खरंच असे उमेदवार नाही आहेत का? असा प्रश्न एखाद्या सामान्य बुद्धीच्या माणसाला पडू शकतो, जो मलाही पडला. आता हेच रविंद्र चव्हाण ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसांचे येस बॉस म्हणून काम करतात, त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांना हे माहिती असतं की रविंद्र चव्हाण हे कोणतंही पापात माप करणार नाहीत आणि त्यामुळे हा त्यांचा जो सगळ्यात महत्त्वाचा गुण होता, याच्यामुळेच देवेंद्र फडणवीसांचा त्यांच्यावरचा विश्वास हा खूपच प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आता देवेंद्र फडणवीसांच्या अवतीभोवती फिरणारे, मागे राहणारे, ते बाईट देत असताना डोकावणारे असे अनेक नेते तुम्हालाही माहिती आहेत, जे आपल्याला स्क्रीनवर दिसतात आणि मलाही माहिती आहे. पण या कोणत्याही नेत्याच्या पेक्षा रवींद्र चव्हाणांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, ते आपण देवेंद्र फडणवीसांच्या किती जवळ आहोत हे दाखवण्याच्या भानगडीत पडत नाही. आणि हा जो त्यांचा एक गुण म्हणा किंवा इतरांच्या दृष्टीने वाटणारा अवगुण म्हणा, हा त्यांना फलदायी करून ठरलेला आहे. कारण ही जी आता तिसरी टर्म आहे देवेंद्र फडणवीसांची, या तिसऱ्या कार्यकाळामध्ये कोणताही नेता, कोणताही प्रशासकीय अधिकारी, कोणताही मोठा कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता किंवा वकील, आर्किटेक्ट, बिल्डर हा असा दावा करू शकत नाही की मी देवाभाऊंना सांगतो म्हणजे काम होईल. आत्ता देवेंद्र फडणवीस हे या सगळ्या वातावरणाच्या पलीकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे ते कमीत कमी लोकांना भेटतायत, कमीत कमी शब्दांचा वापर करतायत आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या अनेकांची गोची झालेली आहे.
कारण हा भाऊ काही बोलतच नाही, तर याच्या डोक्यात राग आहे का लोभ आहे हे कळणार कसं? आणि याच्या सगळ्या या गल्लतीचा फायदा काही बिलंदर लोकांनी उचलण्याचा प्रयत्न केला. आता याच प्रदेशाध्यक्षांची तक्रार ही याच्या आधी नारायण राणेंनी सुद्धा दिल्लीत केलेली होती, पण त्याचा फार मोठा काही परिणाम झालेला दिसला नाही. आता एकनाथ शिंदेंनी त्यांची तक्रार केलेली आहे, पण एकनाथ शिंदेंनी केलेली तक्रार आणि राणेंची तक्रार याच्यामध्ये काही फरक आहे, जो आपण स्वतःही जाणत असाल किंवा आपल्या लक्षातही येत असेल. कारण दोघांच्या राजकारणाचा पोत वेगळा, स्वभाव वेगळा, भाषा वेगळी, शैली वेगळी आणि कॉन्ट्रीब्युशन सुद्धा वेगळं किंवा योगदान सुद्धा वेगळं. मग आता अशा नेत्याच्या मुलाबरोबर रविंद्र चव्हाण जुळवून घेणार आहेत का? तर याचं एक इंटरेस्टिंग उत्तर हे कदाचित नाही असं सुद्धा असेल आणि कदाचित हो असं सुद्धा असेल. कारण यातला हो जो आहे हा वरकरणी तुम्हाला हो असताना दिसेल आणि यातला जो नाही आहे तो इतक्यासाठीच असणार आहे की कल्याण डोंबिवली हे जे एक शहर आत्ता ते उपनगर आहे, पण ते महानगर दिवसागणिक बनतंय, त्याचा विस्तार होतोय, त्यातल्या गरजा, त्यातल्या पायाभूत सुविधा किंवा त्यातल्या सुखसोयी आणि चाकरमान्यांना किंवा नोकरदारांना तिथे विशेषतः जो तरुण वर्ग आहे त्याला या संपूर्ण उपनगरात स्थिरावण्याचे लागलेले जे वेध आहेत हे जर आपण पाहिले तर ही एक वेगळी नगरी आकाराला येते. मग अशा ठिकाणी आपली राजकीय गणितं किंवा आपली राजकीय समीकरणं, आपली म्हणजे रवींद्र चव्हाणांची व्यक्तिगत का, तर त्याचं उत्तर नाही आहे. ती समीकरणं कोणाची आहेत? ती समीकरणं आहेत देवेंद्र फडणवीसांची, ती समीकरणं आहेत भाजपची. त्यासमोर चेकमेट देण्याचा प्रयत्न श्रीकांत शिंदे आणि त्यांची शिवसेना ही अत्यंत सक्षमपणे करते. आता जी गोष्ट रवींद्र चव्हाणांच्या बाबतीत घडली की रवींद्र चव्हाणांच्या बरोबरीने देवेंद्र फडणवीस जितक्या खंबीरपणे उभे राहिले तितक्या खंबीरपणे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्यासाठी कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि अंबरनाथमधली शिवसेना उभी राहते का, हाच खरा प्रश्न आहे. याचं एक जाता जाता मी आपल्याला उदाहरण देतो. अनमोल म्हात्रे या एका कार्यकर्त्या किंवा नेत्यामुळे जो गजब किंवा जो गदारोळ माजला होता आणि जे सांगितलं होतं की अनमोल गेल्यामुळे एकनाथ शिंदे अस्वस्थ झाले किंवा श्रीकांत शिंदे दुखावले, त्यातली गोम जर आपण समजून घेतली तर ती फार इंटरेस्टिंग आहे. हा जो अनमोल म्हात्रे आहे याचे काका बाळू म्हात्रे यांची पत्नी ही तिथे नगरसेविका होती.
आता जर शिंदेंना उमेदवारी द्यायची असेल तर एकतर ती त्या बाळू म्हात्रेंच्या पत्नीला मिळेल किंवा बाळू म्हात्रेंना मिळेल. वामन म्हात्रे यांचे भाऊ आहेत बाळू म्हात्रे. वामन म्हात्रे हे ज्येष्ठ नगरसेवक आहेत, तीन वेळा स्थायी समितीचे अध्यक्ष होते, एक डोंबिवलीतलं आणि कल्याणमधलं बडं प्रस्थ आहे. पण मग या अनमोल म्हात्रेंना विकास म्हात्रेंच्या पॅनेलमध्ये जाण्यासाठी विशेष वाव नव्हता, मग त्यांना हाताला लावून घेणं हे रवींद्र चव्हाणांना अधिक सोपं झालं. साहजिकच अनमोल म्हात्रेंना आपल्या राजकीय आकांक्षा फुलवायच्या होत्या आणि रवींद्र चव्हाणांना एक तरुण कार्यकर्ता आपल्या गळ्याला लावायचा होता. बरं, ही गोष्ट अनमोल म्हात्रे हे नगरसेवकच नाही आहेत, ही गोष्ट शिंदेंच्या शिवसेनेतले नेते मांडू शकले नाहीत, हाच त्यांचा तिथला राजकीय डावपेचातला पराभव आहे असं माझं मत आहे. पण हे तिथल्या कोणाला मांडताच आलं नाही. आता याला एकनाथ शिंदे काय करतील, कारण ते राज्याचं राजकारण करतायत. याला श्रीकांत शिंदे काय करतील, तर ते राष्ट्रीय राजकारण करतायत. पण खालची एकनाथ शिंदेची शिवसेना ही स्वतःच सोपे झेल काढून रवींद्र चव्हाणांसारख्या विकेटकीपरच्या हातात देते. हाच शिंदेंचा डाव गडगडण्यासाठी किंवा त्यांच्या एकूणच शिवसेनेचा डाव गडगडण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या गोष्टींपैकी काही गोष्टी आहेत. आणि त्यामुळे आता नारायण राणेंनी आधी तक्रार केली आहे रवींद्र चव्हाणांची, आता एकनाथ शिंदेंनी केलेली आहे. आणि हीच गोष्ट दिल्लीत बसलेल्या भाजप श्रेष्ठींना अपेक्षित असते. पक्ष कुठलाही असो, दिल्लीत जे भाजप श्रेष्ठी बसतात त्यांना असं वाटतं राज्यभरातले नेते भांडत राहिले आणि आमच्यापर्यंत येत राहिले की दिल्लीचं तख्त शाबूत राहतं. काल शिंदेंनी केलेली जी काही गोष्ट आहे त्या गोष्टीला आपण चूक म्हणू शकत नाही किंवा ती गोष्ट आपण बरोबरही म्हणू शकत नाही. त्या गोष्टीला चूक उद्धव ठाकरे म्हणू शकतील, कारण नुकतंच त्यांनी असं सांगितलं की आता कोणीतरी दिल्लीत गेलं आणि बाबा मला मारलं अशी तक्रार केली वगैरे, असं सगळं काहीतरी उद्धव ठाकरे बोलले. पण ते उद्धव ठाकरेंना ते बोलणं गरजेचं आहे, कारण ती त्यांची राजकीय गरज आहे. आता एकनाथ शिंदेंनी जे काही केलेलं आहे त्यातून Ravindra Chavan यांच्या मागे असलेले देवेंद्र फडणवीसांचे आशीर्वाद अधिक बळकट झाले तर मात्र कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, नवी मुंबई आणि सिंधुदुर्गमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या अडचणी वाढणार आहेत. आणि त्या अडचणी वाढू नयेत म्हणून रवींद्र चव्हाणांना पहिलं काय करावं लागेल? दिलजमाई करावी लागेल. आणि ती कोणाशी? तर ती एकनाथ शिंदेंशी नाही तर शिंदेंच्या युवराजाशी. आता ही दिलजमाई करण्यासाठी एरवी वजाबाकी आणि बेरजेचं राजकारण करणारे Ravindra Chavan तयार होणार आहेत का? ते खूप लांबची उडी घेण्यासाठी बॅकफूटवर जाणार आहेत का? या सगळ्या गोष्टी काळाच्या ओघात घडतीलच. त्या घडतात की नाही आणि त्या घडल्या तर त्याचे काय परिणाम होतील हे मी आपल्याला सांगणार आहेच माझ्या काही पुढच्या व्हिडिओमध्ये.
पण तूर्त तुम्हाला काय वाटतं, Ravindra Chavan यांच्यासारख्या देवेंद्र फडणवीसांच्या लाडक्या नेत्याची अशा दोन दोन माजी मुख्यमंत्र्यांनी तक्रार केल्यानंतर भाजपकडून कानउघडणी होईल का? देवेंद्र फडणवीसांना असेच फक्त मिशन ओरिएंटेड कार्यकर्ते किंवा सहकारी हवे असतात का? देवेंद्र फडणवीसांनी Ravindra Chavan यांना पाठीशी घालण्याचा किंवा आशीर्वाद देण्याचं सगळ्यात मोठं कारण आपल्याला काय वाटतं? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. अर्थात आपण या प्रतिक्रिया संसदीय आणि संक्षिप्त स्वरूपात कळवल्या तर मला पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत अधिक दर्जेदार पद्धतीने आणता येईल. मित्र हो, असेच काही व्हिडिओ कोणाचीही दोस्ती यारी न जपता, कोणाशीही द्वेष भावना न ठेवता जर तुम्हाला विवेचनात्मक ऐकायचे असतील तर त्यासाठी टाईम महाराष्ट्र ही तुमची एक उत्तम निवड ठरू शकेल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.